नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तर काल आपण आपल्या चॅनलवरती कराड, सातारा, कोल्हापूर भागामध्ये जी तेलवर लाटून पुरणपोळी बनवली जाते ती पाहिली होती. त्याचसोबत आज आपण एकदम झणझणीत अशी कटाची आमटी कशी बनवायची ते पाहतोय. तर त्यासाठी इथे एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. त्यासोबतच इथे मी 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा काढायच्या आणि सोबतच मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य सुरुवातीला फक्त मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. जर सुरुवातीलाच तुम्ही यामध्ये पाणी घातलं तर खोबरं व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यासाठी सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्या. खोबरं बारीक झालं की त्यानंतर पाणी घाला आणि एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्या. तर इथे छान असं मसाल्याचं वाटण तयार झालं आहे. आता आपण झणझणीत अशी कटाची आमटी बनवूयात. तर या ठिकाणी मी पुरणपोळीसाठी जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ आपल्याला या चाळणीच्या साहाय्याने निथळून काढायची आहे. म्हणजे आपल्याला आमटी बनवण्यासाठी जे डाळीचं पाणी असतं, ज्याला आमच्याकडे येळवणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, ते आपल्याला मिळेल आणि त्यापासूनच आपण झणझणीत अशी कटाची आमटी बनवणार आहोत. तर इथे सर्व डाळ मी निथळून काढली आहे. तुम्ही पाहू शकता खाली पातेल्यामध्ये डाळीचं पाणी आहे, यालाच येळवणी म्हणतात आणि याच्यापासूनच आमटी तयार करतात. तर इथे मी जी डाळ शिजवून घेतली आहे त्यातील एक अर्धी पळी डाळ यामध्ये घालणार आहे. म्हणजे आमटी बनवल्यानंतर डाळीमुळे त्याला छान घट्टसरपणा येतो. डाळ घातल्यानंतर ती या येळवण्यामध्ये छान अशी मिक्स करायची, पळीने थोडीशी मॅशसुद्धा करून घ्यायची. सोबतच जी डाळ शिजवून घेतली आहे त्याचं मी पुरण तयार केलं होतं आणि पूर्ण पुरणपोळीची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तेलावरती लाटून पुरणपोळी बनवली आहे. संपूर्ण रेसिपी पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहेत. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक देते, तिथे क्लिक करून तुम्ही पाहू शकता. आता आमटी बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेलं गरम झालं की आता त्यामध्ये एक 2 ते 3 मोठे चमचे तेल घालायचं. कटाची झणझणीत आमटी बनवतोय त्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण घालायचं. आणि या ठिकाणी आपण ही झणझणीत अशी कटाची आमटी 6 ते 7 लोकांसाठी बनवतोय, त्या प्रमाणामध्येच या ठिकाणी मसाला तयार करण्यासाठी सुद्धा साहित्य घेतलं आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत आणि खोबऱ्याचा लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. मसाला तेलामध्ये घातल्यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्ता सुरुवातीला तेलामध्ये घातला की तो करपू शकतो, त्यामुळे मसाला घातल्यानंतरच कढीपत्ता यामध्ये घालायचा.
तर इथे मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत हा मसाला मी तेलामध्ये परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता बाजूनी तेल सुटलेलं तुम्हाला दिसत असेल. त्याचसोबत मसाला पातेल्याला सुद्धा चिटकत नाहीये, म्हणजे हा मसाला एकदम परफेक्ट असा भाजून झालाय. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये 5 चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ साठवणीतला जो मसाला असेल तो घालायचा. मसाला कसा तिखट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता. पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इतका मी कांदा लसूण मसाला यामध्ये घातला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर तो या मसाल्यासोबत मिक्स करायचा, एक अर्धा मिनटं परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम त्यानंतर मीडियम करायचा आणि यामध्ये एक पळी आपण जे येळवणी काढून घेतलं आहे ते घालायचं आणि आता त्यामध्येच हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून किंवा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला बाजूनी छान तेल सुटायला लागलं आहे. मसाला छान असा शिजवून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे येळवणी काढून घेतलं होतं ते सर्व घालायचं. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी ही आमटी बनवायची आहे त्याप्रमाणे जर येळवणी कमी पडलं तर तुम्ही यामध्ये पाणी गरम करून सुद्धा घालू शकता, चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. तर इथे मी सुद्धा जेवढं येळवणी निघालं होतं तेवढं यामध्ये घातलं आहे. सोबतच थोडंसं मी पाणीसुद्धा घालणार आहे. फक्त लक्षात ठेवा, पाणी गरम करूनच यामध्ये घालायचं. तर इथे मी पुन्हा एक अर्ध पातेलं इतकं गरम केलेलं पाणी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला यामध्ये मिक्स होईल. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर एकदा आमटी मिक्स करून घ्यायची आणि आता मोठ्या आचेवरती या आमटीला आपण एक उकळी काढून घेऊयात. या ठिकाणी आमटीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. जर घट्ट वाटत असेल तर आणखी थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मोठ्या आचेवरती आमटीला मी एक उकळी काढून घेतली आहे. उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि पुन्हा एक 3 ते 4 मिनटं ही आमटी याच पद्धतीने आपण उकळून घ्यायची आहे. आमटी जेवढी जास्त वेळ आणि छान अशी तुम्ही उकळून घ्याल तेवढीच चवीला एकदम भन्नाट लागते. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती आमटी एक 4 ते 5 मिनटं मी छान अशी उकळून घेतली आहे. आमटी तुम्ही पाहू शकता दिसायलाच एवढी सुंदर दिसतीये, सुगंध अगदी घरभर पसरलाय. त्यासोबतच आमटीवर तुम्ही तर्री पाहू शकता काय सुंदर आली आहे. एकदम झणझणीत अशी ही कटाची आमटी तयार झाली आहे. कटाच्या आमटीसोबतच मस्त अगदी ओठाने तुटेल अशी पुरणपोळीसुद्धा मी तयार केली आहे. तेलवरची पुरणपोळी आहे. पुन्हा सांगते, व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. सोबतच आपल्या चॅनलवरती सुद्धा हा व्हिडिओ कालच अपलोड झाला आहे, नक्की पहा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ही आमटी वाढण्यासाठी तयार आहे. एकदा या पद्धतीने ही झणझणीत कटाची आमटी नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.